अ, इकडं बघ रिया, काय झालं तुला रडायला? हा, अगं रडू नसते ग, कमून रडायला लागलीस? अरे ह्या कांद्यामुळे रडू लागली का तुला? हा
हम्म
मग काय झालं रडायला? कांदा तर चिरणं चांगला असते, उलट काय होतं माहिती, कांदा चिरल्यानं डोळे स्वच्छ होत असतात.
हम्म फिर करके दो ना, तुम एक भी बार मदद नहीं करते.
अरे आ- मुलं कशामुळे कांदा चिरतात माहिती का तुला?
हम्म पता है पता है.
कशामुळं? अरे जर मुलांनी कांदा चिरला ना तर पो पोरांच्या डोळ्याला पाणी येतंय. आणि लोक काय म्हणतात माहिती ना तुला? मुलं रडत नसतात.
सब रड़ते है, लेकिन बताता नहीं है.
सब रडता नाही. हा.
इतना ही डिफरेंट है, बताता नहीं है सिर्फ.
अरे लोक काय म्हणतात पहिलेच, लडके रोते नहीं. ये डायलॉग सुना है क्या तूने?
हम्म
हाँ, लडके रोते नहीं, ये डायलॉग सुना है?
हम्म
अरे मग त्याच्यामुळंच ना पोरं कांदा पण चिरत नाहीत, माहिती का तुला? काय त्याच्यामुळेच पोरं कांदा पण चिरत नाहीत.
हम्म
बघ बरं आता कांदा चिरल्यानंतर डोळे बघ कसे फ्रेश झाले का नाही?
हम्म
अगोदर तुझ्या डोळ्यामध्ये लय घाण होती काय? काय इकडं बघ आता डोळे दाखवतोय. हा बघ किती फ्रेश डोळे झालेत आता.
हम्म
आता तर ड्रॉप सुद्धा डोळ्यात टाकायची गरज नाही, एवढे फ्रेश डोळे झालेत.
हम्म
काय बरे काय करायलीस काय तू?
कब करना गरम कब होता है?
पण तू करायलीस काय नेमकं? गरम होईल ते.
ओ, पिठला नहीं क्या बनाते भजिया के आटे से, वैसे ही मैं भी बना रही हूँ.
हम्म
आपको पता नहीं है क्या मुझे दही कितना पसंद है?
हम्म दही हाय तुला पसंत.
मुझे लगा हाँ रोज वैसे ही खाती हूँ, आज कुछ स्पेशल बनाती हूँ.
हाँ, दही तुमकोच पसंद है, हमको पसंदच नहीं दही, है ना? हाँ हाँ.
कहाँ खाते हो तुम? पसंद कहाँ है तुम?
अरे दही आंबट खाने से ना हमको खोखला हो जाता रे बाबा.
खोखला होता है तुम.
हाँ.
खाने का कुछ नहीं होता मेरे. अरे शरीर में बहुत अच्छा रहता है दही से.
दही से क्या होता है?
बॉडी पार्ट्स ठंडा रहते हैं.
हम्म फिर ये ही ककडी काय चिरली मग?
हम्म आपके लिए, आपको बहुत पसंद है ना ठंडा. आप दही तो खाते नहीं, इसलिए मुझे लगा ये ही खिला देते आप.
हम्म बर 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 बर.
हम्म, क्यों आपको पसंद हो रहा है ना वो देखो.
गरम व्हायले का हे? अरे गॅसच चालणार वाटतं केला तू.
आए है क्यों नहीं रहेगा, कुछ भी बोलते आप.